हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग 44. Yes, you are right. Devansh फक्त माझा आहे आणि त्याला कसं मिळवायचं मला माहीत आहे. ईशा म्हणाली. गुड. काही मदत लागली तर मला नक्कीच सांग. अर्ध्या रात्री पण येईन. आकाश म्हणाला. बस जा आता, मला काम करू दे. ईशा म्हणाली. काम नाही बेबी, विचार कर. तेही देवांशला कसं मिळवायचं याचा. आकाश डोळे मिचकावत म्हणाला. Now get out. Isha त्याला रोखून बघत म्हणाली. ज्याचं करावं भलं तोच म्हणतो माझंच खरं. आकाश डोळे फिरवत म्हणाला आणि कॅबिनमधून निघून गेला. ईशा चेअरवर डोकं टेकवत विचार करत होती. मग तिने एक फोन केला. हॅलो, देवांश चेन्नईमध्ये आहे. तो तिथे काय करतोय, कुठे राहतोय मला सगळं माहीत झालं पाहिजे. ईशा म्हणाली. पैशाची चिंता करू नको. माझं काम झालं की हवे तेवढे देईन. पण काम लवकर व्हायला हवं. आणि अजून एक, त्या राजूला काही कळायला नको. काळजी घे. ईशाने फोन ठेवून दिला आणि विचार करत होती. आकाश तिच्या कॅबिनबाहेर दाराशी कान लावून उभाच होता. गुड ईशा, तू जितकी देवांशमध्ये गुंतून राहशील मला तितकी कंपनी अकाउंटमधून पैसे काढायला येतील. राजीवनंतर एक तूच आहेस जी माझ्या कामात ढवळाढवळ करू शकतेस. आकाश मनात म्हणाला आणि क्रूर हसला. श्याम, तू मला असं जबरदस्तीने का घेऊन आलास? शीतल गाल फुगवून म्हणाली. तू प्रेमाने कुठे येतेय? श्याम डोळा मारत म्हणाला. बावळट. शीतल गाडीच्या खिडकीतून बाहेर बघत होती. पिल्लू ना हा राग. श्याम लाडात येत म्हणाला. मग ती हसली आणि दोघेही शहरापासून दूर असणाऱ्या एका मंदिरात आले. दर्शन करून एका झाडाखाली दोघेही एका बेंचवर जाऊन बसले. बोल श्याम. तूच बोल. तूच गायब होतास. शीतल म्हणाली. सॉरी म्हणलो ना. श्याम तिचे गाल ओढत म्हणाला. बाय the way, Sai माझी बेस्ट फ्रेंड आहे. शीतल म्हणाली. काय? आणि तू आणि वहिनी? श्याम गोंधळून म्हणाला. हो, एकाच क्लासमध्ये आहोत. श्याम घाबरून म्हणाला. चिल, मी तिला आपल्याबद्दल अजून काहीही सांगितलेलं नाहीये. शीतल नाक मुरडून म्हणाली. Thank God. आणि इतक्यात सांगूही नको. ती लगेच भाईला सांगेल आणि भाई घरी मॉमला कळालं तर ती माझी चांगलीच काढेल. श्याम आवंढा गिळत म्हणाला. इतकी भीती वाटते तर प्रेम कशाला केलंस? शीतल चिडून म्हणाली. तुझ्यासारखी सुंदर सुंदर पाखरू दुसरं कुणी घेऊन जाऊ नये म्हणून. श्याम दात काढत म्हणाला. श्याम, कधीतरी सिरियस होत जा. शीतल त्याला रोखून बघत म्हणाली. खरंच मी तुझ्या बाबतीत सिरियस आहे. श्याम म्हणाला. म्हणून असा महिना महिना गायब असतोस? शीतल म्हणाली. सॉरी. श्याम म्हणाला. सांगेन, अगोदर मला स्वतःचं काहीतरी करू दे. श्याम म्हणाला. तुझी इतकी मोठी कंपनी आहे, तू तिथं का जात नाही? शीतल म्हणाली. ते भाईचं आहे शीतल. श्याम म्हणाला. हो मग तुझंही आहेच ना. शीतल म्हणाली. माईने कधीच मला जास्त पसंत केलं नाही. त्याचं काय कारण आहे मला माहीत नाही.
डॅडने सगळं भाईच्या नावाने केलं आहे. मला ते ओढून घ्यायचं नाही. श्याम म्हणाला. मग तू तुझं असं काय करणार आहेस? शीतल म्हणाली. छोटीशी का होईना मला माझी कंपनी सुरू करायची आहे. श्याम म्हणाला. आणि ते कधी करशील? शीतल म्हणाली. लवकरच. मी आणि माझे काही फ्रेंड्स आहेत. आम्ही मिळून कंपनी सुरू करणार आहोत. श्याम म्हणाला. जे काही करायचं ते लवकर कर. मला नाही वाटत बाबा मला पुढे शिकू देतील. तुला माहीत आहे ना माझी आत्या, तिचा मुलगा अमेरिकेत जॉबला आहे. आत्याला मला सून करून घ्यायचं आहे. बाबांची पण यासाठी संमती आहे. काही ठरवायच्या आत तुला घरी येऊन बाबांना भेटावं लागेल. मला तुझ्याशिवाय कुणाशीही लग्न करायचं नाही. शीतल भावूक होत म्हणाली. हे, रिलॅक्स. मी असं काहीही होऊ देणार नाही. श्याम म्हणाला. मग तू कधी येशील घरी? शीतल म्हणाली. माझं काम व्हायला एखादा महिना तरी जाईल. श्याम म्हणाला. अजून 2 महिने श्याम. त्यानंतर मला बाबांचं ऐकावं लागेल. शीतल भावूक होत म्हणाली. तिचे डोळे भरून आले. Don't worry. महिने खूप आहेत माझ्यासाठी. श्याम तिचा चेहरा हाताच्या ओंजळीत घेऊन म्हणाला. मग दोघांनीही एकमेकांना घट्ट मिठी मारली. आज ही एकटीच दिसतेय. ती शीतल कुठे दिसत नाही? मयुरी समोरून येणाऱ्या सईला पाहून तिच्या मैत्रिणीला म्हणाली. बहुतेक ती आज आली नाही. मयुरीची मैत्रीण. ओह. मयुरी काहीतरी विचार करत म्हणाली. चल, प्रॅक्टिस करायची आहे. परवा गॅदरिंग आहे ना? मयुरी म्हणाली. मग त्या ऑडिटोरियममध्ये गेल्या. सई शीतल नाही म्हणून ती ऑडिटोरियममध्ये गेली नाही. ती क्लासमध्ये जाऊन बसली. तसं तर तिला घरी जायचं होतं पण घरी कुणी नाही, उलट बोर होईल म्हणून ती बुक वाचत तिथेच क्लासमध्ये बसली. काही विद्यार्थी होते पण नंतर तेही निघून गेले. सईचा फोन आला. तिने पाहिलं आणि देवांशचं नाव बघून खुश झाली. हॅलो. सई म्हणाली. कशी आहेस? देवांश म्हणाला. हम्म. त्याचा आवाज ऐकून तिला भरून आलं. सकाळचं देवांशने लगेच ओळखलं. तुला थोड्या वेळाने कॉल करू? तिला आता बोलताना अजूनच भरून येत होतं. ठीक आहे. देवांश म्हणाला. सईने कॉल कट केला आणि लेडीज वॉशरूमकडे गेली. तिने बॅग बाहेर ठेवली आणि आत जाऊन तोंडावर पाणी मारलं. देवांशला बाहेर जाऊन एकच दिवस झाला होता आणि तिला कमजोर पडायचं नव्हतं. त्याला उगाच काळजी वाटेल म्हणून तिने स्वतःला नॉर्मल करत धीट केलं. तोंडावर पाणी मारल्याने तिला बरं वाटलं होतं. तिने ओढणीने चेहरा पुसला आणि आरशात पाहिलं. नंतर थोडं स्माईल केलं आणि दीर्घ श्वास घेतला. आता तिला थोडं हलकं वाटत होतं. तिने बाहेर जाण्यासाठी दार उघडण्याचा प्रयत्न केला पण दार बाहेरून कोणीतरी बंद केलं होतं. हॅलो, कुणी आहे का? दार उघडत नाहीये. हॅलो. सई जोरजोरात आतून दार वाजवत होती. तिचा आवाज बाहेर जात नव्हता. तिची बॅग बाहेर राहिली होती त्यामुळे तिला कुणाशी संपर्कही करता येत नव्हता. सई जोरजोरात दार वाजवत होती. घाबरून गेल्याने तिला दरदरून घाम फुटला होता. 5 मिनिट झाली, 10 मिनिट झाली पण दार उघडायला कुणीच आलं नाही. बराच वेळ झाला. सईचा फोन आला नाही म्हणून देवांशसुद्धा काळजी करत होता. त्याने लगेच तिला फोन लावला. रिंग जात होती पण ती काही उचलत नव्हती. ही फोन का घेत नाही? देवांश काळजीने म्हणाला. मग त्याने 3-4 वेळा ट्राय केलं पण सईने फोन उचलला नाही. मग त्याने शीतलचा फोन ट्राय केला पण शीतलची बॅग श्यामच्या गाडीत होती आणि फोन बॅगमध्ये, त्यामुळे तीही फोन उचलत नव्हती. इकडे सई दार ठोठावू ठोठावू खूप घाबरली. सगळे प्रॅक्टिससाठी ऑडिटोरियममध्ये होते आणि स्पीकरचा आवाज मोठा असल्याने कुणालाही काहीच कळत नाही. रुद्र लायब्ररीमधून नुकताच त्याच्या कॅबिनकडे येत होता. त्याच्या कॅबिनच्या अगोदरच सईचा क्लास होता आणि सईची बॅग क्लासमध्ये होती. त्यावर देवांशचे सारखे फोन येत असल्याने बॅगेतून फोनच्या रिंगचा आवाज येत होता. रुद्रने क्लासमध्ये डोकावून पाहिलं, तिथे कोणीच नव्हतं. त्याने बॅग बघितली, त्यात फोन वाजत होता. रुद्रने फोन बाहेर काढला तर त्यावर आहो नावाने रिंग वाजत होती. ही बॅग कुणाची विसरली? रुद्र इकडे तिकडे बघत म्हणाला. एवढ्यात वर्गात दोन मुली आल्या. ही कोणाची बॅग आहे? रुद्र म्हणाला. सर, ही सईची बॅग आहे, एक मुलगी बॅग बघून म्हणाली. सईची? रुद्र म्हणाला. येस सर, दुसरी मुलगी. त्यानंतर त्यावर पुन्हा आहो म्हणून फोन आला. हा फोन कुणाचा असेल हे समजायला रुद्रला वेळ लागला नाही. ओके, सई कुठे आहे? रुद्र म्हणाला. माहीत नाही सर, पहिली मुलगी म्हणाली. ऑडिटोरियममध्ये असेल, रुद्र म्हणाला. नाही सर, तिथे नाहीये, आम्ही आत्ताच तिथून आलोय, दुसरी मुलगी. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात.